करून कारण का जिल्ह्यामध्ये पाऊस पडला तो ऑगस्ट सप्टेंबर मध्ये यास पडला तर पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे कृषी विभाग महसूल विभाग मी तुम्हाला एवढं सांगतो की एक एकराचं सुद्धा ज्याचं नुकसान झाले त्याचं जा एक एकराचं क्षेत्र सुद्धा दहा गुंठ्याचं पण क्षेत्र राहणार नाही सगळ्याचे पंचनामे करून सगळ्याला नुकसान भरपाई दीपावळीच्या अगोदर दिली जाईल करून कर्ममाफी देणार देणार का तुम्ही कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांची शेतकरी खूप अडचणीत आहे कधी गारपीट होती कधी अतिवृष्टी होती कधी दुष्काळ पडतोय त्यामुळं या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढं जास्त काय सांगत नाही पण योग्य वेळी योग्य निर्णय घेत नाही नुकसान भरपाई शेवटी एनडीआरएफ आणि एस डीआरएफच्या नेमकंबाई साहेब गेल्या वर्षी छत्तीस हजार फळबा होते करोडोला अठरा हजार रुपये होते एखाद्या कर्मचाऱ्याचं असो किंवा आमदार खासदाराचं असो त्यांचं वेतन जे ठरलं त्याच्यात कपात होत नाही आणि शेतकऱ्याच्या अनुदानात कपात कशी करायला लागले तुम्ही हे शेतकऱ्याचं सरकार आहे की अधिकारी कर्मचाऱ्याचं कामा एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे पूर्वी एनडीआरएफ ची आपला जो निकष होता जी मदत होती ती कमी होती त्यामुळे राज्य सरकार त्यामध्ये पैसे टाकत होतं